अॅडव्होकेट असीम सरोदे हे नाव राज्याला तसं आता अपरिचित राहिलेलं नाही आहे, कारण सरकारविरोधी कायदेशीर लढा देणारा एक वकील एवढंच नाही तर शिवसेनासारख्या पक्षासोबत कोर्टात आणि कोर्टाबाहेर लढा उभा करणारा एक प्रखर कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. शिवसेना हे नाव आणि चिन्ह धनुष्यबाण कोणाचा, ठाकरेंचा की शिंदेंचा, याचा न्यायनिवाडा टप्प्यामध्ये असतानाच आता पुढच्या 3 महिन्यांसाठी असीम सरोदे यांना मात्र शिवसेनेची बाजू कोर्टामध्ये मांडता येणार नाहीये. काय झालंय? हा निर्णय नेमका कोणत्या कारणासाठी घेतला गेलाय? असीम सरोदे यांची सनद 3 महिन्यासाठी का रद्द केली गेली आहे? काय आहे एकूण प्रकरण? असीम सरोदे यांची राजकारणात उतरण्याची जी चर्चा सुरू झाली आहे ती खरी आहे की खोटी आहे, या सगळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. कायद्याचे आणि न्यायासाठी लढणारे वकीलच जेव्हा कायद्याचे उल्लंघन करतात तेव्हा, असा प्रश्न असीम सरोदे यांनी काही महिन्यांपूर्वी मांडला होता. सोबतच खासदार आणि वकील असलेले उज्वल निकम यांनी एकतर खासदारकीचा राजीनामा द्यावा नाही तर वकिलीचा, अशी मागणी केलेल्या असीम सरोदे यांच्यावरच एक मोठी कारवाई झाली आहे. ज्येष्ठ वकील असीम सरोदे यांची वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांनी 25,000 रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आला आहे. Bar Council of Maharashtra and Goa यांनी सरोदे यांच्याबाबत हा निर्णय दिला आहे. राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानं सरोदे यांना भोवलंय. असीम सरोदे यांनी जी काही विधानं केली होती ती ऐकून अनेकांनी तक्रार केली. अशा वक्तव्यामुळे लोकांच्या न्यायव्यवस्थेवरचा विश्वास डळमळू शकतो, त्यामुळे बार कौन्सिलने चौकशी केली. महाराष्ट्राच्या राजकारणात कळीचा मुद्दा ठेवलेल्या शिवसेना व धनुष्यबाण चिन्ह कोणाचे या वादावरील सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी आता 12 नोव्हेंबर रोजी होणार आहे. त्याच दरम्यान असीम सरोदे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयात उद्धव ठाकरे यांच्या बाजूने ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल हे केस लढवत असले तरी असीम सरोदे यांच्याबरोबर महत्त्वाची भूमिका बजावत होते. मात्र या निर्णयाचा फटका त्यांना बसणार आहे का अशी चर्चा रंगते. असीम सरोदे यांनी सार्वजनिक कार्यक्रमात म्हणजेच ठाकरे गटाच्या जनता दरबारामध्ये या राज्यपाल, विधानसभा अध्यक्षांसंदर्भात आक्षेपार्ह विधान केलं होतं. याबद्दल बार कौन्सिलकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. तक्रारदाराने 19 मार्च 2024 रोजी सरोदेंना लेखी माफी मागण्याची संधी दिली, पण त्यांनी ती नाकारली. त्यामुळे आता त्यांची वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. असीम सरोदे यावर म्हणाले, मी न्यायव्यवस्थेचा अपमान केलेला नाही. माझं वक्तव्य लोकशाहीतील टीका आहे. फालतू हा शब्द मी साध्या बोलीत वापरला होता, अपमानार्थ नव्हे. मला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क आहे. पण राज्यघटनेतून निवडून येणारे राज्यपाल यांच्या विरोधात असं वक्तव्य करणं किंवा असं बोलणं खरंच योग्य आहे का? या गोष्टीमुळे असीम सरोदे यांच्यावरती जी कारवाई झाली ती योग्य आहे की चुकीची, याबद्दल चौकशी झाली आणि ती चौकशी ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने केली. असीम सरोदे यांच्या भाषणाचे ट्रान्स्क्रिप्ट आणि व्हिडिओ क्लिप्स पाहिल्या. व्हिडिओमध्ये असीम सरोदे स्पष्टपणे म्हणाले होते की न्यायव्यवस्था सरकारच्या दबावाखाली आहे व निकाल सरकारच्या बाजूने दिले जातात. तसंच त्यांनी राज्यपालांना फालतू असा शब्द वापरून उल्लेख केला होता. त्यांच्या या भाषणाचे ट्रान्स्क्रिप्ट आणि व्हिडिओ क्लिप्स पाहिल्या.
व्हिडिओमध्ये असीम सरोदे स्पष्टपणे म्हणताना दिसत आहेत की राज्यपाल फालतू आहेत व न्यायालय सरकारच्या दबावाखाली आहे. अशा विधानामुळे नागरिकांमध्ये न्यायालयाबद्दल अविश्वास निर्माण होतो. न्यायव्यवस्था आणि संविधानिक पदे यांचा आदर राखणे ही वकिलीची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे. वकील हा ऑफिसर ऑफ कोर्ट असल्याने त्याने न्यायव्यवस्थेविषयी संयम आणि सन्मान राखला पाहिजे, असे बार काउन्सिलच्या समितीचे म्हणणे आहे. आता ज्यांच्यावरून ही घटना घडली ते असीम सरोदे नेमकं कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर 48 वर्षीय असीम सरोदे हे वकील, मानवाधिकार विश्लेषक आणि लेखक देखील आहेत. ते यवतमाळ येथील सर्वोदयी कार्यकर्ते बाळासाहेब सरोदे यांचे चिरंजीव आहेत. पण ते पुण्यात वाढले. ते लहान असतानाच त्यांचं कुटुंब अनेक सामाजिक कार्यामध्ये सक्रिय होतं. त्यांचे आजोबा बाळासाहेब सरोदे यांनी भूदान चळवळीतील भारतीय स्वातंत्र्य सैनिक विनोबा भावे यांच्यासोबत काम केलं. त्यांचे वडील देखील एक गांधीवादी सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांनी पुण्यात सहयोग ट्रस्ट नावाची एक शैक्षणिक संस्था स्थापन केली. महाविद्यालयीन काळात गरिबी आणि पीडित यांना कायदेशीर मार्गदर्शन करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. कायद्याचे शिक्षण झाल्यानंतर ते येरवडा मध्यवर्ती कारागृहात अंडर ट्रायल कायद्यांना मोफत कायदेशीर मदत देऊ लागले आणि तिथून त्यांच्या वकिलीची खरी सुरुवात झाली. ते human right defender fellowship programme अंतर्गत मानवाधिकाराभिमुख वकिली करतात. केंद्रीय नियोजन आयोगाच्या विधिविषयक अभ्यासगटाचे ते सल्लागार आहेत. कौटुंबिक हिंसाचार आणि कायदा, पॉइंट ऑफ व्ह्यू आणि बलात्काराची प्रकरणे हाताळताना ही 3 पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत. याचसोबत आणखी एक चर्चा सुरू झाली ती म्हणजे असीम सरोदे यांची राजकारणात एंट्री घेण्याची. असीम सरोदे हे पुणे जिल्ह्यात कार्यरत आहेत, त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी आप पक्षाकडून पुणे विधानसभेसाठी त्यांना उमेदवारी देण्याची तपासणी केली जात होती. 2014 साली सुभाष वारे यांनी आपकडून निवडणूक लढवली होती. मात्र वैचारिक मतभेद झाल्यामुळे यावर्षी सरोदे यांना उमेदवारी देण्याची चर्चा आपमध्ये सुरू आहे. मात्र यावर अंतिम निर्णय अद्याप होऊ शकलेला नाही. तुम्हाला काय वाटतं, असीम सरोदे यांच्या विधानानंतर आज त्यांची सनद रद्द केली गेली आहे, पण या गोष्टीमुळे ते निवडणुकीत उतरतील का? खासदार असलेल्या उज्वल निकम यांच्या राजकारण आणि वकिलीच्या कार्यावर प्रश्न उचलणारे असीम सरोदे स्वतः ती गोष्ट करतील का? म्हणजे बघा, असीम सरोदे हे शिवसेनेकडून कोर्टात लढत होते, मग शिवसेनेसारख्या पक्षाने त्यांना उमेदवारीची ऑफर का दिली नाही? आणि जर दिलीच असेल तर असीम सरोदे हे शिवसेनेकडून जातील की आपकडून? हा प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे. तुमचं या प्रकरणाबद्दल मत काय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.